पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर टोपगावच्या हद्दीजवळ मंगळवारी सकाळी वाठारकडून फाउंड्रीसाठी लागणारा बायोगॅस सिलेंडर भरून आयशर टेम्पो निघाला होता. टेम्पोतील गॅस गळती झाल्याने घबराट निर्माण झाली. हा टेम्पो कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीकडे निघाला होता. फाउंड्रीमधील कोर काढण्यासाठी बायोगॅसचा वापर केला जातो. शिराळा येथून गॅस घेऊन कागलकडे हा टेम्पो निघाला होता. सकाळी धुकेही मोठ्या प्रमाणात होते. टोप गावाजवळ गॅस गळती झाल्याचे समजताच MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांनी तात्काळ धाव घेऊन अग्निशामक दलाला पाचारण केले. कोल्हापूर महानगरपालिकेचे फायर ब्रिगेड दाखल झाले. त्यानुसार त्या टेम्पोमधील गॅस लिकेज झालेल्या पाईपला पूर्णपणे रबर बांधून गळती थांबवली. दक्षतेचा उपाय म्हणून पोलिसांनी महामार्गावरील वाहतूक थांबविली होती व वाहतूक पर्यायी मार्गाने सुरू ठेवण्यात आली होती. फायर ब्रिगेडच्या जवानांनी लवकरात लवकर गॅस बंद केल्याने मोठा अनर्थ टळला.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.